भाजपा आमदार gopichand padalkar कायमच टीव्हीवरती दिसतात. त्यांची विधानं महायुतीच्या बाजूनं असली तरी सुद्धा त्यांच्या विधानांमुळे महाविकास आघाडीच्या काही नेत्यांच्या चेहऱ्यावरती स्मित झळकतं. आता ह्याला वेगवेगळी कारणं असली तरी सुद्धा padalkar ह्यांनी महाराष्ट्रातलंच नाही तर देशामधला धनगर समाज स्वतःच्या पाठी कसा उभा केलाय, पडळकरांना ताकद कशी मिळाली आहे, बेडरपणे मोठ्या मोठ्या नेत्यांना कसे झुंजतात, ग्राउंड लेवलला padalkar कितपत पोहोचलेत आणि ते जो संघर्ष सांगतायत त्यामध्ये किती सत्यता आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. सांगलीमधील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे gopichand padalkar यांचं गाव आहे. हा दुष्काळी भाग असला तरी सुद्धा ह्या गावामध्ये शंभर कुटुंबांमध्ये चाळीस डॉक्टर्स आहेत. त्यामुळे डॉक्टरांची वाडी म्हणून सुद्धा ह्या गावाची ओळख आहे. पडळकरांच्या गावाची ओळख डॉक्टरांची वाडी असली तरी सुद्धा त्यांचं शिक्षण मात्र आर्थिक समस्यांमुळे आणि शिक्षणामध्ये स्वारस्य नसल्यानं फक्त बारावीपर्यंत झालंय. पण कलागुणांची मोठी देणगी त्यांना मिळालेली होती. त्यांचं भाषण, साहित्यावरती प्रेम ह्यातनंच त्यांची गावगाड्यांमध्ये ओळख निर्माण झाली. आपल्याला धनगर असल्यामुळे प्रस्थापितांकडनं डावललं जातंय, आपल्या समाजावरती अन्याय होतोय ही बाब त्यांच्या लवकरच लक्षात आली आणि तिथनं सुरू झाला त्यांचा सामाजिक प्रवास. अगदी विशीत असतानाच त्यांनी गावातील राजकारणामध्ये आपल्या समाजाचं स्थान ओळखायला सुरुवात केली. समाजाचा वापर फक्त आणि फक्त मतं मिळवण्यासाठीच केला जातोय, पाहिजे तेवढं आपल्या समाजाला स्थान दिलं जात नाहीये, ही बाब सुरुवातीपासूनच त्यांच्या मनामध्ये खुपत होती. पण घरची अगदी सामान्य परिस्थिती, त्यामध्ये त्यांचं शिक्षण कमी, घरचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी त्यांनी काही काळ छोटं मोठं काम सुद्धा करायला सुरुवात केली. आतल्या कलाकाराला चालना मिळण्यासाठी त्यांनी भोजपुरी चित्रपटामध्ये सुद्धा छोटे मोठे रोल्स केले होते. नंतर मात्र ह्याच कलेला उजाळा देण्यासाठी फक्त राजकारणीच नाही तर लेखक आणि सिने निर्माते सुद्धा ते झाले. त्यांनी सिनेमाचं लेखन करतानाच अभिनय सुद्धा केला. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी धुमस ह्या चित्रपटाची निर्मिती केली आणि ह्यामध्ये gopichand padalkar यांच्यासह अभिनेत्री साक्षी चौधरी, कृतिका गायकवाड, भारत गणेशपुरे हे सगळे कलाकार होते. सामाजिक ठिकाणी भाषण करताना किंवा समाजामध्ये मिसळताना त्यांना समाजाच्या राजकीय अस्तित्वाची जाणीव व्हायला लागली. हा समाज कायमच स्थलांतर करत असल्यामुळे त्यांना संघटित करून प्रस्थापितांच्या विरोधात उभं करणं मोठं जिकरीचं काम होतं आणि ह्यातच पडळकरांनी साथ मिळवली ती महादेवराव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची. जानकर हे धनगर समाजातले आहेत, त्यामुळे त्यांनी धनगर आरक्षणाचा लढा उभा केलेला होता. त्याला पडळकरांनी बळ देण्याचं काम केलं. खेडोपाडी गाव वस्त्यांवरती जाऊन प्रबोधन केलं. त्यांची वक्तृत्वाची शैली सगळ्यांना आपलंसं करणारी होती. ह्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात धनगर समाजाच्या ओठी नाव येऊ लागलं ते फक्त गोपीचंद यांचंच. आणि ह्याच जोरावर पडळकरांनी आतापर्यंत एकदा जिल्हा परिषद, तीन वेळा विधानसभा आणि एक वेळा लोकसभेची निवडणूक लढवली आहे. पण पाचही वेळा त्यांना पराभूत व्हावं लागलं आणि ह्या पराभवाचं कारण शोधताना ह्या कालावधीतच त्यांचा प्रचंड चाहता वर्ग निर्माण झाला.
त्यांच्यावरती जीव ओवाळून टाकणारे कार्यकर्ते त्यांच्या आजूबाजूला तयार झाले. त्यांनी आमदार व्हावं म्हणून कार्यकर्त्यांनी देव पाण्यात घातले. gopichand padalkar जोपर्यंत आमदार होणार नाही तोपर्यंत चप्पलही घालणार नाही अशी प्रतिज्ञा करत दत्तात्रय कटरे ह्यांनी दोन हजार सहा पासनं पायात चप्पल घातलेली नव्हती, तर नारायण पुजारी ह्यांनी दोन हजार नऊ पासनं चपला घातलेल्या नव्हत्या. पण padalkar आमदार होताच ह्या दोघांना चांदीची चप्पल आणि पॅशन गाडी प्रदान करत padalkar यांच्याकडनं सन्मानही करण्यात आला. तसंच padalkar जोपर्यंत आमदार होणार नाहीत तोपर्यंत केस दाढीचे पैसे घेणार नाही असं दोन हजार नऊ मध्ये म्हणणाऱ्या जालिंदर क्षीरसागर ह्यांच्या वारसांना सुद्धा पॅशन गाडी देऊन त्यांचा सन्मान केला. संघर्षाच्या काळामध्ये पोलिसांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या काठ्या खात कार्यकर्ते घडवणं हे आतापर्यंत कुणाला जमलेलं नव्हतं, पण ते पडळकरांनी करून दाखवलं. आतापर्यंत धनगर आरक्षण आणि धनगर समाजाच्या प्रत्येक आंदोलनाचं नेतृत्व gopichand padalkar यांनी केलंय. त्यांनी पहिली निवडणूक खानापूर विधानसभा मतदारसंघातनं लढवलेली होती, पण त्यांचा त्यातनं पराभव झाला होता. पण नवा राजकीय चेहरा म्हणून ते चर्चेत सुद्धा आलेले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना खानापूरमधनं भाजपनं तिकीटही दिलं, पण त्यांना पराभव पत्करावा लागला. पण भाजपचे नेते संजय पाटील यांच्याशी वाद झाल्यानंतर पडळकरांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश केला. वंचितमधनं त्यांनी सांगलीतनं लोकसभेची निवडणूक लढवली. त्यात त्यांना तीन लाख पाच हजार मतं मिळाली आणि ते पुन्हा चर्चेत आले. पण पुन्हा विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनी भाजपत प्रवेश केला. भाजपनं त्यांना थेट बारामतीतनं राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या विरोधात तिकीट दिलं, पण तिथेही त्यांना पराभव पत्करावा लागला. राजकीय कार्यकर्ते प्रत्येक वेळी पराभवाचा सामना करावा लागत असला तरी सुद्धा ते कधीही प्रसिद्धी झोताच्या बाहेर गेलेले नाहीयेत. त्यांचा पराभव विवेचन करायला लावणारा असायचा. यावरूनच त्यांची ताकद महाराष्ट्रामध्ये दिवसागणिक वाढत चाललेली होती हे लक्षात यायला लागलं. padalkar सुरुवातीपासूनच तोंडसुख घ्यायचे ते फक्त आणि फक्त पवार कुटुंबावरतीच. padalkar आणि वाद हे महाराष्ट्राला काही नवीन नाहीये. शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेले कोरोना आहेत असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं होतं आणि त्यावरूनच तीव्र प्रतिक्रिया सुद्धा उमटलेल्या होत्या. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर ह्यांच्या पुतळ्याच्या अनावरणावरनं सुद्धा पवारांवरती त्यांनी टीका केलेली होती. शरद पवार नावाच्या वाईट प्रवृत्तीच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण ही अपमानास्पद बाब आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. पवारांच्या आधी धनगर बांधवांना पहाटेच नेऊन त्यांच्या हस्ते अहिल्यादेवीच्या पुतळ्याचं अनावरण करणं असो किंवा मग टेंभीला पाणी मिळत नाही तोवर मंत्र्यांची केलेली गावबंदी असो, कायमच ते पोलिसांच्या रडारवरती होते. पण समाज हीच आपली ताकद आहे असं सांगून प्रत्येक संकटाला ते सामोरे गेले. सुरुवातीच्या काळी दुर्लक्ष केलेल्या ह्या नेत्याला मात्र नंतरच्या कालावधीत प्रत्येक जण टार्गेट करत होता. आर आर पाटील जेव्हा गृहमंत्री होते त्याचवेळी मंगळसूत्र चोरीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल केला गेला. ह्याचा ते प्रत्येक सभेमध्ये समाचार घ्यायचे. अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त चोंडीला रोहित पवारांनी दुसरी सभा घेण्याचा जेव्हा घाट घातलेला होता त्यावेळी सुद्धा ती सभा उधळून लावून पवारांना चोंडीच्या बाहेर हाकलण्यात padalkar यशस्वी झालेले होते.
समाजाला सोबत घेऊन चालणाऱ्या ह्या नेत्याला भाजपानं कायमच केंद्रबिंदू ठेवलं. माधव ह्या पॅटर्नमध्ये धनगर समाजाचं नेतृत्व ह्या नेत्याच्या हाती भाजपनं सोपवलं. त्यांच्या आपुलकीच्या स्वभावामुळे आणि समाजावरील प्रेमामुळे केंद्रात तसंच राज्यामध्ये त्यांनी वरिष्ठांची मर्जी सुद्धा संपादन केली. समाजाच्या हिताच्या अनेक गोष्टी मंजूर करून घेतल्या. यावेळी त्यांना विधान परिषदेवरती आमदारकी सुद्धा दिली गेली आणि मंत्रिपदाबद्दल चर्चा सुरूच आहेत. पवारांवरती घेतलेलं तोंडसुख, त्यांच्यावरती केलेले आरोप समर्थनार्थ नसले तरी सुद्धा इतक्या मोठ्या नेत्याला झुंजायची ताकद ठेवणारा हा नेता येत्या काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हातात घेईल ह्यामध्ये कुठलीच शंका नाही वाटत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.